प्रकाश ऐनापुरे यांना शिंगाडे सेवाभावी संस्थेचा पुरस्कार प्रदान. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांसाठी कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे सामाजिक सेवाभावी संस्थेकडून राष्ट्रीय प्रेरणा गौरव पुरस्कार वितरण पंधरा सप्टेंबर रोजी कोल्हापूर येथे संपन्न झाला. यंदाचा आदर्श पत्रकारितेचा पुरस्कार दैनिक महान कार्यचे चंदगड तालुका प्रतिनिधी प्रकाश ऐनापुरे यांना व शुभांगी लक्ष्मण पाटील, आरोग्य सेविका, मानगाव प्राथमिक आरोग्य केंद्र यांना सामाजिक प्रेरणा गौरव पुरस्कार वितरण तृप्ती देसाई व निवृत्त न्यायाधीश कुलकर्णी यांच्या हस्ते देण्यात आले.
या पुरस्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी तृप्ती देसाई या होत्या. स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केलं. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमात विविध पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. कार्यक्रमाला प्रकाश कदम, जालंधर महाडिक, निवृत्त न्यायाधीश पुणे कुलकर्णी, प्राध्यापक पी डी पाटील, गोपाळ चौगले, दादासाहेब पाटील, प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा कांबळे, महादेव नाईक यांच्यासह महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातील पुरस्कर्ते व मान्यवर उपस्थित होते. आभार व सूत्रसंचालन प्रीती मॅडम यांनी केले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.